नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एका गावामध्ये एका छोट्या मुलाच्या अंगावर माकड आलं होतं आणि त्या माकडानं त्याच्या डोक्यावर बसून काय केलं ते तुम्ही बघितल्यावर तुमच्यासुद्धा अंगाला काटा येईल. पण या छोट्याशा मुलानं न घाबरता कसा थांबलाय तुम्हीच नक्की व्हिडिओमध्ये बघा.
काय करू नको तू, का बस तू हे कर.
उवाई रे उवाई.
आता बघ कसं पिसकावलं बघ त्याच्या आईला नून. काय करू का विनू? विनू काय करू का? काय करणार तुला ते? काय करू को?
ए बाय, उतर उतर आता, त्याच्या नाही तू उतर.
बुट्टी बुट्टी टाकल्यावर नाही खरं खाली पडणार की का ते? खाली जाणार नाही. नाही त्याला चावेल का?
नाही काय करणार.
तसं केलं तर चावणार त्याला ते.
बरोबर नाही.
काय करू नकोस. हे मारू नको.
ए बाय, उतर उतर, त्याच्या नाही तू. ए ए बाय, उतर उतर आता.
ते आले धरणारे कुठे आहेत खरं ते? हा पोतं टाकायला पाहिजे बघ, मग पोतं टाकून होईल बघ, अडकून बसेल त्याच्यात. ते वरती आहे वाटतं ना? होय, ते धरणारे वर असं आहे, काठी टाकून नको, चावेल त्याला. वर आले म्हणे किती वर आहेत.
उतर उतर आता उतर. नाही नाही, उतर.
हे बघ या आईला काय करू दे या आई. हा? अवघड आहे सगळं आता हे. हा, आईला. काय करू नको. उतरलं बा, आलं घे. ते पोतं घेतल्यावर हे होईल बघ बा. हे पोतच पाहिजे बघ. वर आहेत म्हणे का ते धरणारी? पोतं पाहिजे बघ. तू असं काय करू आहे? पोतं ये. नाही बाबू, बाबूच म्हणालोय. नाही बाबूच सांगालोय. हा हा, बरोबर टाका तुझे.
रेश्मा काही करत नाही ते. तुम्ही जेवढं त्याला हे केलं तेवढं ते. अगं नाही चावत.
नाही चावत. हा आता आता वरबडी दे फक्त. ए टोना जा, टोना वाजूच कर दे. आता बघड ना तुमच्याकडे, बघड ना.
तर बघितलं का मित्रांनो, तर किती छान एवढ्याशा छोट्याशा मुलांना न घाबरता एकदम छानपैकी थांबला होता आणि ते माकड पण त्याला काही करत नव्हतं, फक्त तो जय श्रीराम हा जप करत होता. तर खूप छान बरं का, एवढ्याशा छोट्याशा मुलामध्ये एवढी डेअरिंग आहे म्हणलं तर हा मुलगा खूप मोठा होऊन काहीतरी बनेल नक्की. तर मला ह्या मुलाचा व्हिडिओ नक्की आवडला, तुम्हाला आवडला का नाही कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय, धन्यवाद.